नाट्यलेखन, अभिनय आणि नाट्य दिग्दर्शन अशा तिहेरी भूमिकेतून त्यांनी जळगावमध्ये पार पडलेल्या एकोणीसशे एकाहत्तरच्या महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेत त्याची वंदावी पाऊले या नाटकाच्या साहाय्याने पारितोषिक प्राप्त केलं होतं. त्यांच्या माता न तू वैरणी या दुसऱ्या नाटकात त्यांचं स्वलिखित नाटक त्यांनीच लिहिलेलं, तिथे नायिकेच्या तोंडी तिचं अबोल प्रेम व्यक्त करणारं असं एक भावगीत आहे. आता आपला भावगीताचा विषय चाललाय म्हणून हे मुद्दाम सांगतो. आणि यात आणखी एक विशेष म्हणजे यासाठी त्या भावगीताला इतर कोणत्याही वाद्यवृंदाच्या ऐवजी सरदेसाई यांनीच नुसत्या बासरीवर त्या गीताला साथ केली होती. मगाशी उल्लेख झाला, बासरी पण ते खूप छान वाजवायचे, तर त्या गीताला त्यांनी फक्त बासरीवर साथ केली होती नाटकाच्या लाईव्ह प्रयोगामध्ये. ऐकूया ते भावगीत सरदेसाई.
आता मी फक्त एक गद्यात म्हणतो, तुझे आणि माझे अबोल नाते मी गाण्यातून गाते. त्याला मी चाल सांगितलं, ती छान ती चाल सांगितलं आणि सुंदरपैकी ती चाल म्हटली. ती चाल फक्त कडवं एवढंच म्हणतो ध्रुपद. तुझे माझे अबोल नाते, तुझे माझे अबोल नाते, मी गाण्यातून गाते. अशी चालू होती ती, पण मला ती म्हणता येणार नाही, अजिबात म्हणता येणार नाही. तुझे नि माझे अबोल नाते मी गाण्यातून गाते. बहर पारिजातकास यावा, सडा अंगणी मुक्त पडावा, आठवणींच्या सुगंधात मी हळूच गुंफून जाते. तुझे नि माझे अबोल नाते मी गाण्यातून गाते. हिरवी मिरवीत दाट सावली, हिरवी मिरवीत दाट सावली, जळात वाकून बघे डहाळी. हिरवी मिरवीत दाट सावली, जळात वाकून बघे डहाळी, शुभ्र झऱ्याच्या काठावरची गुणगुण ओठी येते. तुझे नि माझे अबोल नाते मी गाण्यातून गाते. आकाशातून घेत भरारी, आकाशातून घेत भरारी, कुठे पाखरू नक्षी कोरी. आकाशातून घेत भरारी, कुठे पाखरू नक्षी कोरी, मीच मनाशी नकळत मंजुळ त्याची किलबिल गाते. तुझे नि माझे अबोल नाते मी गाण्यातून गाते, मी गाण्यातून गाते.